नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कसबा बावड्यात बेपत्ता झालेल्या व्यक्तीचा मृतदेह रुकडी परिसरात सापडला. गांधीनगर येथील 48 वर्षीय राजकुमार उद्धवदास मोहनानी हे 5 ऑगस्ट रोजी कसबा बावडा येथील राजाराम बंधाऱ्यावर आपली मोटरसायकल उभी करून बेपत्ता झाले होते. त्यांच्या शोधासाठी गांधीनगर पोलिसांनी परिसरातील पोलीस ठाण्यांना सतर्क केलं होतं. 9 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास रुकडी गावच्या हद्दीतील पंचगंगा नदीपात्रात मृतदेह आढळून आला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या KDRF पथकानं गेल्या 3 दिवसांपासून बोटीच्या साहाय्यानं शोधमोहीम राबवली होती. मृतदेह झुडपामध्ये सापडला असून गळाच्या साहाय्यानं बाहेर काढून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. वर्दीदार शंकर राजकुमार मोहनानी यांनी पोलीस ठाण्यात हजेरी लावून मृत व्यक्तींची ओळख पटवली. पुढील तपास सहाय्यक फौजदार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर पोलिसांकडून सुरू आहे. या शोध मोहिमेत कृष्णात सोरटे, प्रीतम केसरकर, प्रथमेश येरुडकर, शैलेश हांडे, अविराज बलुगडे, रोहन चौगुले, निसर्ग सावंत, अनुज वर्मा आणि आदित्य जोगडे यांनी मोलाची भूमिका बजावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.